हॅलो, सर्व कुस्ती व्यवस्थापक, प्रशिक्षक, खेळाडू लक्ष द्या.
दीपिका पवार मुंबई शहर लाल विरुद्ध पूजा साखरे निळा. पहिली ब्रॉन्झ.
ठीक ठीक 5 ते 7 जुडोचे वेईंग होतील याच ठिकाणी रिपोर्ट लावायचा आहे. मेडिकल आणि वेईंग, जुडोचे मेडिकल आणि वेईंग याच ठिकाणी होणार.
65 किलोची गोल्ड मेडल बाउट या ठिकाणी सुरू आहे.
अतिशय चुरशीच्या या लढतीमध्ये लाल कॉस्ट्युम परिधान केलेले खेळाडू धोकादायक स्थितीत. पहिल्या फेरीच्या समाप्तीनंतर गुणफलक आहे लाल 2 निळा 8. यानंतर 68 किलो पहिली ब्रॉन्झ दीपिका पवार मुंबई शहर लाल विरुद्ध पूजा सांगळे नाशिक निळा तयार राहायचंय. प्रियांका पाटील कोल्हापूर लाल, अर्चना पाटील निळा तयार राहायचंय. आणि गोल्ड मेडलसाठी काजल अवताडे प्रशिक्षण संस्था लाल विरुद्ध मयुरी वराडे ठाणे शहर निळा तयार राहा. संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्युम परिधान केलेली दिव्या सुवर्ण पदकाची मानकरी. दीपिका पवार मुंबई लाल, पूजा सांगळे नाशिक निळा.
माननीय श्री संतोष कांबळे साहेब, क्रीडा अधिकारी, महाराष्ट्र राज्य पोलीस मुंबई यांचं आगमन कुस्ती मैदानात झालेलं आहे.
चला पटकन पाहिलं.
यांचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे.
दीपिका पवार.